हॅलो नमस्कार. आज आपण मकर संक्रांत स्पेशल पारंपरिक पद्धतीत कांदा लसूण विरहित मिक्स भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी ही रेसिपी पाहणार आहे. मिक्स भाजीसाठी आपण इथे शेवग्याच्या शेंगा, पापडीच्या शेंगा, गाजर, वांगी, बटाटे आणि सुरण असे तुकडे करून घेतलेले आहेत. तसेच मटार घेतलेले आहेत आणि ओले शेंगदाणे आणि चणे. आता सध्या मार्केटमध्ये येतात हिरवे चणे आणि शेंगदाणे मी कुकरला 2 शिट्ट्या करून वाफवून घेतलेले आहे. तर भाजी करण्यापूर्वी आपण इथे भाकरीसाठीचं पीठ आहे ते तयार करून घेऊयात. तर इथे पाण्याचं आदन ठेवलेलं आहे, ग्लासभर पाणी, त्यामध्ये 1 चमचा तूप, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तीळ टाकलेले आहेत आणि पाण्याला उकळी येत आली की यामध्ये मी बाजरीचं पीठ घालून ते पीठ मी वाफवून घेतलेलं आहे. अर्ध्या मिनिटाची मी वाफ दिलेली आहे आणि झाकण ठेवून गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आपलं पीठ थंड होईपर्यंत आपण भाजी बनवूयात. तर कढईमध्ये इथे 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यात पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, 1 चमचा तीळ, 4-5 कढीपत्त्याची पानं आणि अर्धा इंच किसलेला आल्याचा तुकडा हे सर्व फोडणीला घालून त्यामध्ये मी सुरुवातीला बटाटा आणि सुरण टाकलेला आहे, कारण आपल्या सुरणाच्या आणि बटाट्याच्या फोडी जरा मोठ्या आहेत आणि ते शिजायलाही थोडा वेळ लागतो. त्यानंतर मी अर्धी वाटी मटार आणि शेवग्याच्या शेंगा आहेत त्या टाकलेल्या आहेत आणि त्याचबरोबर शेंगा आणि मटारसाठी चिमूटभर मीठ आणि पेलाभर पाणी घालून मी याला मिक्स करून पुन्हा जरा शिजवून घेणार आहे. 4 ते 5 मिनिटाची वाफ झाल्यानंतर आपण याला उघडून यामध्ये मी गाजराचे तुकडे, उकडलेले हिरवे हरभरे आणि शेंगदाणे हे सर्व घालून बाकीच्या ज्या पापडीच्या भाज्या, वांगी वगैरे सर्व आहे त्या आणि तुम्ही इतरही कोणत्याही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो यामध्ये मी घालून चवीनुसार मीठ, गरम मसाला 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर तसेच 1 चमचा गूळ पावडर घालून याला मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर भाजी चांगली शिजत आली की त्यामध्ये मी मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगली पुन्हा एकदा ढवळून याला एक 3 ते 4 मिनिटांसाठी वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण भाकरीचं पीठ आहे ते छान एकजीव होईपर्यंत चांगलं मळून घेऊयात. तर भाजी पण आपली छान तयार झालेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे वरून मी शेंगदाण्याचं कूट घालून पुन्हा एकदा छान ढवळून आपली मकर संक्रांत स्पेशल पारंपरिक पद्धतीने बिना कांदा लसूण मिक्स भोगीची भाजी तयार आहे. चला तर आपण बाजरीची भाकरी करून घेऊया. तर त्यासाठी मळलेल्या पिठाचे मी नेहमीच्या चपातीपेक्षा थोडे मोठ्या अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि त्या हातावर जरा रगडून त्याला वरून पीठ लावून मी या पद्धतीने ती जरा रुंद करून घेतलेली आहे. त्यानंतर पोळपाटावर ठेवून त्याला पीठ लावून लाटणीच्या साहाय्याने मी छान अशी भाकरी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अति जाड नाही आणि अति पातळ पण नाही अशी मी भाकरी लाटून घेतलेली आहे. तवा तापत ठेवलेला आहे, त्यावर ही भाकरी खालची बाजू वर ठेवून पिठाच्या बाजूला मी पाण्याचा हात लावलेला आहे आणि वरून तीळ सोडलेले आहे. पाण्यावर ते तीळ चिकटून जातील आणि भाकरी भाजताना ते सुटून पडणार नाही. तर आपली एक साइड भाजून झालेली आहे, दुसरी साइड आपण फडक्याने दाबून टम्म फुगलेली अशी भाकरी तयार केलेली आहे. तर अशीच बाजरीच्या भाकऱ्या मी इतरही करून घेतलेल्या आहेत आणि वरून भाकऱ्यांना तुपाचा हात लावून सर्व केलेले आहेत. तर आजची मकर संक्रांत स्पेशल अशी भोगीची पारंपरिक पद्धतीने बिना कांदा लसणीची मिक्स भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी सोबत तिळाचे लाडू ही नैवेद्याची थाली माझी आजची कशी वाटली? आजची रेसिपी तुम्हाला आवडणारच आहे. पण जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर पटपट लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला सहज मिळतील. आणि हो, तुम्हाला भोगी आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.